मादे सगळी म्हणते ती की मेल्या पैसा न्यायला येत नाही, मग फोन पे नाही येत असेल की ग? कस सांगू राणी, मला गाव सुटना.
कसं सुटणार गाव? सगळं आयतं भेटतंय ना सुनाच्या हातचं खाया पियाला चार टाइम.
मुझे मालूम नहीं तुम्हारे माँ ने तुम्हें क्या सिखाया, पर मेरे माँ ने मुझे पसारा आवरा सिखाया. ही बघा माझी मैत्रीण, नेहमी उन्हाळ्यातल्या तुटलेल्या चपलीसारखी आहे. तिच्याकडे बी पैसे नसतात आणि माझ्याकडे बी पैसे नसतात. आंधळ्याला जशी आरशाची किंमत कळत नाही, तशीच हा तुलाच तुलाच माझ्या व्हिडिओची किंमत कळत नाही. ढकल की वर. ढकल, काय नाही. ओ थांबा की, तुम्हाला एक सांगायचंय, फॉलो करा की तेवढं.
काय सासूबाई, कोणाला काय म्हणताय?
पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है.
तुम्हाला काय धाड भरली काय चार टाइम भाकरी खाऊन?
सगळा सत्यानाश केला हिनं. मी लय सुनाला जीव लावती दुसऱ्यांच्या. माझी सून जगात एक नंबर आहे बर का, लय चांगली आहे. पण घरातलं काम करायचं म्हणलं की लय हिचं काय बी दुखत असतं.
अगं बाय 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 बाय, इतकी तब्येत वाढूस तर कशाला वडापाव खायचाय? सोडून द्या.
तू तो मेरी जिंदगी मांग लेती तो मैं खुशी खुशी देती, तू तो मेरा गुरु छीन लिया. रेल्वेचा ड्रायव्हर बी लय दांड आहे बाया. मी किती वेळ झालं त्याला असा हात केलाय, थांबव थांबव मला जायचंय म्हणून, पण गेला की निघून उधळ. पैशाचा नाद लय बेकार बर का, म्हणून तर मी नाद सोडून दिलाय फोन पे वर. ही माझी सून बघा, सारखी म्हणती आठवी नापास आठवी नापास, मग सातवी पास म्हणू शकते का नाही सांगा बर? पण कुठलं लय आबरू घालून घ्यायची सवय लागली.
पाव रडू नका, होईल सगळं नीट.
10,000 पाहिजे तर देते का?